के भाग आज खुल जाएंगे राम आएंगे मेरे पूज चारों धाम जब द्वार आएंगे हम तर जाएंगे राम आएंगे तो पार लगा जाएंगे राम आएंगे राम खऱ्या अर्थान जे प्रभू श्री रामचंद्र आपल्या आपल्या घर येतात जेव्हा जो उत्सव उत्सव आम्ही मनयतात हंगा काणकोण आणि खास करून चावडी वार्डात आमच्या नगरसेवकात घेऊन आम्ही घरून धरी आम्ही अक्षता जी आम्ही हंगच्या येथो अयोध्येसून त्या अक्षतांचे आम्ही वाटप केले आम्हाला भव्य स्वागत दिलेलं आहे प्रत्येक घरांनी आणि सगळ्यात उत्सव मनोव्याची सगळ्याची तयारी असा आज जे अयोध्येच्या आम्हाला निमंत्रण पत्र पावली अक्षता पावली तर घरां घर दिवप काम केलं श्रीराम हो खंच्याच एक जाती समुदायाचो किंवा धर्माचो देव नसला तर सगळ्या धर्माचो जातीचो पंतांचा देव जो देव जो म्हणल्यार ताका मानपी सगळे शबरीच्या तोंडांतली उष्ट्याची बोर जो चुकपी जो असा तो राम आणि सर्वश्रेश्ठ आम्ही सगळ्यांनी ताका मानला असा त्या भीत रामान केनच जा जातीपंत मानले ना हो श्रेष्ठ त्रश्रेष्ठ मानले ना सामान्यातल्या सामान्य मनशाक सुद्धा तो पावलो अशा दैवताचे दैवताच्या कामा खातीर दैवताच्या दैवताक आम्ही नम्र दैवता कडेन दैवताचे दे, आशीर्वाद घेवपा खातीर आम्ही आज ह्या घरान घर पावले आणि अशा आमकां लोकांनी जो प्रतिसाद दिला तो खूप मोठो राम खूप जानो राम नाम सत्य वही सत्य रा। राम का नाम ही सत्य है जी समय अयोध्यान में डूबा हुआ था आज राम का नाम साध्य बावीस तारखेक श्रीरामचे मंदिर अयोध्ये त्याचे प्रतिष्ठापन निमित्तान प्रत्येक गावगावांची अक्षता दिली आणि ती प्रत्येक घरा घरां दिवची अशी त्यांची मागणी आसली आणि त्यो आम्ही आमच्या वार्डात चावडी आणि नगरपालिकेच्या सगळ्या वार्डात त्यो पावले गेल्यो आहेत आणि आज कडेन सगळेकडे गेल्याकडे आमकां बरो प्रतिसाद मेळ्ळा कित्याक हे एक खूप तेंपाचें ते स्वप्न ते राम अशें आमचें सगळ्या लोकांचे आमच्या भारत देशा सगळ्या लोकांना राम मंदिर जाऊचे म्हणून आज ते बावीस तारखे सप्न आमचे पूर्ण जातात आणि आम्ही ज्या लोकांनी आता गेले पळ त्या लोकांनी आमकां खूप असे देणगी घेऊन येईल हे असताना देणगी घे जे जय श्रीराम म्हणते त्यांना म्हणून आम्ही ते देणगी घेईल ना फक्त त्यांची पर्यंत आम्ही ही अक्षर पाव केली आहे आणि प्रत्येक देवळांनी बसून आता बावीस तारखे पूजा असा आणि तसेच प्रत्येक घरांनी पापांेटवची पण कमीत कमी पापां पेटोवच जो राम मंदिर जेव्हा प्रतिष्ठापन जातले त्या दिसाक सगळ्यात प्रत्येक घरात हे पेटव हे एक मोठे भाग्य अशे दिसतं म्हाका ते इतकं तेपांचे आता स्वप्न असले राम मंदिर जाऊचे आज जातले पाच जाता हे लोकां असले पण आज पूर्ण जाता भाऊ संगीत आम्हाला खूप उमेद जाता आणि आमचे जे लोक असा पण त्या लोकांनी बरे जा